हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Kalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना श्री Swami samarth. तर मला माहिती आहे व्हिडिओ खूप लेट झाला आहे, मध्ये आठ दहा मे बी पाच सात दिवस व्हिडिओ माझे आले नाहीत, कारण का हेच होतं जे तुम्हाला समोर दिसतं आहे. कुरडया केल्या होत्या आम्ही, त्यामध्येच अहोंचा बड्डे, अक्षय तृतीया ह्या सगळ्या कामांमध्ये इतका टाईम गेला किंवा मला असं स्पेशली टाईम भेटला नाही. आणि त्यातली त्यात कुरडया केल्या, त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून दोन दिवस पाऊस होता, मग त्या कुरडया घरातच वाळवाव्या लागल्या, त्यात इलेक्शनची घाई, सगळ्या काही गडबडी एकत्र आल्या, त्यामुळे व्हिडिओला खूप लेट झालेला आहे. तरी पण आज व्हिडिओ टाकते. तर या ठिकाणी आम्ही सगळे गहू निवडले. एकूण बारा किलो गहू आम्ही निवडले होते, कारण का कुरड्या बनवायच्या होत्या. तर गहू निवडले दोन टिफिनमध्ये अशा पद्धतीने अगोदर धुवून घेतले आणि ते पाणी घालून उन्हातच ह्या टिपा वरती टेरेसवर ठेवल्या होत्या. तर उन्हात का तर ते उन्हातच ठेवतात, कारण मग ते ग लवकर फर्मेंट म्हणजे ते गहू फुगायला मदत होते आणि त्यामुळे आम्ही ते उन्हातच टिपी ठेवल्या होत्या. आणि म्हणजे एक दोन पाण्याने गहू अगोदर छान असे धुवून घेतले आणि त्यानंतर तिसरं पाणी त्यामध्ये तसंच ठेवून ते ठेवलं होते. आणि संध्याकाळी ते पाणी आम्ही परत चेंज केलं होतं. तसंच आम्ही रोज केलं, म्हणजे दोन तीन दिवस गहू भिजवले होते, तर दोन टाईम आम्ही पाणी चेंज करत होतो, कारण पाणी जर चेंज केलं नाही तर Kurdai खूप पिवळी येते आणि त्यातली जी मळ, घाण, माती जी काही असते ती निघून नाही जात. तर त्यासाठी आम्ही पाण्याचं अगोदर ध्या जास्त लक्ष ठेवलं की पाणी वेळ वेळेच्या वेळेला आम्ही चेंज केलं. तर उन्हाळा तर खूप आहेच आहे, त्यामुळे म्हटलं काहीतरी थंड प्यावं. तर आज मी बिना ऊसाचा <laughs> ऊसाचा रस बनवणार आहे, म्हणजे ऊस न वापरता ऊसाचा रस बनवणार आहे. तर तो कसा, तर अशा पद्धतीने मी जारमध्ये म्हणजे मिक्सरचा जो ज्यूसचा जार आहे त्यामध्ये गूळ असा थोडासा ओबडधोबड कुटून घेतलेला आणि तो मी यामध्ये घालते. तर हे मी तीन चार ग्लास भरतीने एवढं करते. तर तुम्हाला जसं जशी क्वांटिटी हवी असेल, एखाद ग्लास भर करायचा असेल तर गुळाची क्वांटिटी कमी करायची आणि जर जास्त बनवायचं असेल तर वाढव वाढवू पण शकता. तर ह्यानंतर त्या जारमध्ये मी लिंबाचा रस घालणार आहे. लिंबू ऑप्शनल आहे, लिंबू घालू शकतो किंवा नाही घातला तरी चालेल, पण लिंबू घातल्याने एकदम जसं ऊसाचा रसमध्ये जे लिंबू असतं तसा फ्लेवर येतो, त्यामुळे लिंबाचा रस घातल्यावर छानच लागतो तो ज्यूस, म्हणजे जो ऊसाचा रसच म्हणू शकतो आपण त्याला तर. आणि नंतर त्यामध्ये घालायचं एकदम चिल्ड वॉटर किंवा बर्फाचे तुकडे, जसं आपलं म्हणजे जशा पद्धतीने आपल्याला थंड किंवा हे पाहिजे त्या पद्धतीने. तर या ठिकाणी मी लिंबूचा रस पण एक अख्खा लिंबूचा रस पिळून घेतला आहे. त्यानंतर अद्रक पण थोडंसं ग्रेट करून त्याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे अद्रक तर ऑप्शनलच आहे, पण मला आम्हाला फ्लेवर आवडतो म्हणून, म्हणजे हे दोन चार वेळा करत केलं होतं आम्ही म्हणून तो छान लागला. आणि ही मी असं सहज मे बी इंस्टाग्राम किंवा यूट्यूबवरच मी हे पाहिलं होतं, तर मी म्हटलं आता मी पण बनवलंच आहे तर <laughs> शेअर तुमच्यासोबत पण शेअर करूया की इन्स्टंट ऊसाचा रस घरच्या घरी विदाऊट ऊस वापरता आपण कसं बनवू शकतो. तर तसं ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर या ठिकाणी मी एकदम चिल्ड वॉटर घातलं आहे आणि त्यानंतर मी यामध्ये आईस क्यूब्स पण घालून घेतलेले आहेत. आणि आणि हे सगळं घातल्यानंतर ज्यूसचं भांडं मिक्सरवर ठेवून मस्त असा याचा ज्यूस काढून घ्यायचा आहे, म्हणजे याचा रस काढून घ्यायचा आहे ऊसाचा. तर खरंच ऊसाच्या रसासारखीच याला टेस्ट येते खूप. आणि ऑफकोर्स गूळ पण ऊसापासूनच बनलेला असतो, त्यामुळे त्याला ऊसाच्या रसाची टेस्ट तर येणारच. तर या ठिकाणी झालेला आहे माझा ऊसाचा रस बनवून गुळापासून. तर घरच्या घरी असं काहीतरी नवीन नवीन मी ट्राय करत राहते, म्हणजे मला काही ते प्र <laughs> पहिल्यापासूनच येत नाही, पण इकडून तिकडून पाहून मी ट्राय करत असते. आणि म्हटलं मग तेच तुमच्याबरोबर पण शेअर करावं. तर ऊसाच्या रसामध्ये मी वरतून थोडासा चाट मसाला घातलेला आहे, याने टेस्ट एकदम भारी येते, म्हणजे एकदम बाहेरच्या रसासारखं लागतं. आणि थोडंसं सेंधा नमक म्हणजे पिंक सॉल्ट, यामध्ये आपण ब्लॅक सॉल्टसुद्धा ॲड करू शकतो, पण माझ्याकडे पिंक सॉल्ट अवेलेबल होतं म्हणून मी पिंक सॉल्ट टाक टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर आज माझ्या घरी एक नवीन वस्तू आलेली, ती म्हणजे हेच इंडक्शन. तर नवीन वस्तू आली की आपल्या घरी असं असतंच ना की आपण त्याची सगळ्यात अगोदर यूज करण्या अगोदर आपण त्याची पूजा वगैरे करतो आणि त्याचं धूप दीप हळदी कुंकू अक्षता वाहून काहीतरी गोड नैवेद्य दाखवून त्याला पूजा करत असतो. तर तशीच मी पण या ठिकाणी केलेली आहे. अगोदर हळदी कुंकू अक्षता वाहिले, त्यानंतर काय म्हणतात याला <laughs> उदबत्ती ओवाळली आणि त्यानंतर दिवासुद्धा ओवाळला आणि ते इंडक्शनजवळच पाच ते दहा मिनटंच ठेवले, कारण कोणत्याही इलेक्ट्रिक वस्तूजवळ जास्त वेळ हे ठेवू नये दिवा किंवा अगरबत्ती. तर पाच पाच मिनिटच हार्डली मी ते ठेवलं आणि त्यानंतर त्याला साखरेचा गोड नैवेद्य पण दाखवला आणि नमस्कार केला. तर अशा पद्धतीने मी इंडक्शनची पण पूजा केली. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आठ मेचा आहे. तर आठ मे नंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी नऊ मेला अहोंचा बड्डे असतो. पण आमच्या इथं प्रथाच आहे की प्रत्येकाचा बड्डे आदल्या दिवशी रात्री बारा वाजता पण सेलिब्रेट केला जातो. तर तशाच पद्धतीने आम्ही अहोंचा पण बड्डे रात्री बारा वाजताच सेलिब्रेट केला. आणि एक मेन गोष्ट म्हणजे पिल्लू रोज रात्री दहा साडेदहापर्यंत झोपतो, पण त्या दिवशी का काय माहीत तो झोपलाच नाही. बाराच्या पुढे पण बराच वेळ जागा होता. तर मे बी त्यालाही वाटलं असेल, त्यालाही लक्षात आलं असेल की डाडाचा बड्डे किंवा काय. तर अहोंना पण कपडे वगैरे चेंज करायला लावले, कारण ऑफकोर्स फोटो वगैरे पण काढले. तर हा केक मी हा दहा साडेदहा वाजता ऑर्डर दिली आणि त्यांनी मला खूप कमी वेळात बनवून पण दिला आणि इतका सुंदर केक होता, फ्लेवर पण खूप छान होता. मलाई गुलकंद असा काहीतरी फ्लेवर होता, पण खूप सुंदर आणि एकदम फ्रेश होता आणि टेस्ट पण छान लागली आणि एकदम शॉर्ट नोटीसवर बनवून दिला आणि त्यामुळे फ्रेश पण भेटला. तर या ठिकाणी आम्ही आता ती अहोंचा बड्डे पण सेलिब्रेट बड्डे सेलिब्रेट करतो आहे. तर त्यासाठी ती जी फायरच फायर काय म्हणतात त्याला मला नाही माहिती, तर ते पण मी मागवलं होतं, तर ते लावलं आणि या ठिकाणी आता अहोंचा बड्डे सेलिब्रेट होतो आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Sagar. Happy birthday to you.
तर असाच होता आजचा माझा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही Subscribe करायला विसरू नका. तर आणि कुरडयांचं पुढं मी कसे काय करते, मी कुरड्यांचा पूर्ण कुरडया घालून वाळे सुकेपर्यंतचा व्हिडिओ बनवलेला आहे, पण तो रोजच्या व्लॉगमध्ये येईल आणि सेपरेट व्हिडिओ पण मी त्याचा एक टाकेल. तर त्यासाठी स्टे ट्यून, ब्लॉग कंटिन्यू करा रोजचे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Subscribe. तोपर्यंत सर्वांना श्री Swami samarth.